कार्तिकी यात्रा संपेपर्यंत विठुरायाचे 24 तास दर्शन सुरू राहणार आहे, अशी माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे. कार्तिकी एकादशी सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो भाविक येतात. यामुळे भाविकांना दर्शन रांगेत तासनतास उभे राहावे लागते. दर्शन रांगेत थांबण्याचा कालावधी कमी व्हावा, भाविकांना देवाचे जलद दर्शन व्हावे यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे 24 तास दर्शन सुरू राहणार असल्याचे मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितले. विठ्ठलाचा पलंग काढल्याने काकडा आरती, पोशाख, धुपारती, शेजारती आदी राजोपचार बंद होऊन नित्यपूजा, महानैवेद्य व गंधाक्षता हे राजोपचार सुरू राहतील. 9 नोव्हेंबर पर्यंत 24 तास दर्शन उपलब्ध असणार आहे. भाविकांचे लवकर दर्शन होण्यासाठी दर्शन रांग जलद व द्रुत गतीने चालविण्याकामी आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. यात्रा कालावधीत भाविकांच्या हस्ते होणाऱ्या पूजा व VIP दर्शन बंद ठेवण्यात आलेले आहेत. तसेच या यात्रा कालावधीतील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराशी संबंधित असलेल्या प्रथा व परंपरांचे कटाक्षपणे पालन करण्यात येत असून श्रींचा पलंग काढणे, एकादशीच्या सर्व पूजा, महानैवेद्य, श्रींच्या पादुकांची मिरवणूक, महाद्वार काला, प्रक्षाळ पूजेचे योग्य ते नियोजन केल्याचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले.